नमस्कार मित्रांनो, किचन ही केवळ जेवण बनवण्याची जागा नसून वास्तुशास्त्रानुसार किचनला विशेष महत्त्व आहे. वास्तूनुसार किचनमधील काही चुका घरात नकारात्मक ऊर्जा आणू शकतात, तसेच आर्थिक समस्यासुद्धा निर्माण करू शकतात. म्हणूनच किचनमधील काही चुका या तुम्ही वेळीच सुधारल्या पाहिजेत. तर वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये तुटलेली भांडी किंवा फुटलेल्या इतर वस्तू ठेवू नयेत, यामुळे नकारात्मकता वाढते. वास्तुशास्त्रानुसार सिंक आणि गॅस कधीही समोरासमोर नसावेत. तसेच किचन नेहमी स्वच्छ ठेवावे. किचनमध्ये अस्वच्छता असेल तर घरात नकारात्मकता वाढते. किचनमधील नळातून जर पाणी गळत असेल तर ते पटकन दुरुस्त करून घ्यावे, कारण नळातून पाणी गळणे हे आर्थिक नुकसानीचे लक्षण मानले जाते. दक्षिणेकडे तोंड करून जेवणे अशुभ मानले जाते. तसेच पूर्वेकडे तोंड करून जेवण बनवणे शुभ मानले जाते. किचन हे कधीही टॉयलेटच्या वरती किंवा खाली बांधू नये. किचनमध्ये खरकटी भांडी, उष्टी भांडी रात्रभर तशीच ठेवू नयेत. तर किचन मधील या काही चुका टाळा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा.